नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. मी केशव जाधव. मित्रांनो, आज आपण उभा आहे दहिवडी नगरीमध्ये. आज सकाळी ठीक 7 वाजता शिवसेना नेते संजयजी भोसले यांना पोलीस प्रशासनामार्फत उचलण्यात आलेलं आहे. सध्या संजय भोसले सुद्धा दहिवडी पोलीस स्टेशनला आहेत. त्या ठिकाणी जाऊन त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर असं समजलं जात आहे की संजयजी तुम्हाला DYSP madam बरोबर बोलण्यासाठी, चर्चा करण्यासाठी या ठिकाणी बोलवलं आहे. तर आत्ताच आम्ही संजय नेते भोसले यांच्याशी सुद्धा चर्चा केली, तर संजयजी भोसले यांचं आज भिजवडीमध्ये रास्ता रोको आंदोलन आणि निदर्शनं होणार होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ते जिल्हाध्यक्ष आहेत. तर संजयजींचं हे लोकशाही मार्गाचं आंदोलन होऊ नये म्हणून संजय भोसले यांना बिजवडीतून उचलण्यात आलेलं आहे आणि जवळजवळ आता त्यांना नजरकैदच करण्यात आलेलं आहे, म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये बसवण्यात आले. तर आत्ताच आम्ही संजयजीशी चर्चा केली की नेते, आता मागच्या आंदोलनाचं कसं व्हायचं? तर संजय नेते यांनी लोकांना सुद्धा आव्हान केलेलं आहे की आजच्या दिवस जरी हे आंदोलन थांबलं असलं, कायदा हातात घेऊन लोकांच्यावरती गुन्हे वगैरे दाखल होऊ नयेत म्हणून नेत्यांनी हे जरी आजच्या दिवस नेते बंदिस्त असल्यामुळं हे आंदोलन जरी थांबलं असलं तरी भविष्यामध्ये लोकशाही मार्गाने आपण अशी अनेक आंदोलनं करणार आहोत, असं सध्या संजय नेते भोसले म्हणालेले आहेत. आणि संजय भोसले सध्या दहिवडी पोलिसांच्या नजरकैदेमध्ये आहेत. आंदोलन होऊ नये म्हणूनच त्यांना जवळजवळ उचलण्यात आलेलं आहे, अशी माहिती आमच्या सूत्राकडून कळते. संजयजीच्या अटकेबद्दल आणि बिजवडीतल्या वातावरणाबद्दल सुद्धा आम्ही दाखवणार आहोत. आणि आता थोड्याच वेळात आमची माणदेश न्यूजची टीम आंधळी धरण या ठिकाणी जलपूजनाचा जो सोहळा होणार आहे तो सुद्धा दाखवण्यासाठी जाणार आहे. धन्यवाद.